खरं तर डॉक्टर हे जीव वाचवण्यासाठी ओळखले जातात, त्यामुळे त्यांना अनेक जण देवही मानतात. पण जर तेच डॉक्टर कोणाच्या जीवावर उठलेले असतील तर? अशीच Bengaluru मध्ये एक थरारक आणि धक्कादायक घटना समोर आली आहे. तिथल्या एका डॉक्टरने स्वतःच्याच पत्नीची हत्या केल्याचं उघड झालंय. सगळं इतकं प्लॅन करून केलं गेलं होतं की सुरुवातीला कोणालाही संशय आला नाही. डॉक्टरनं आपल्या पत्नीला ॲनेस्थेशिया म्हणजेच भूल देण्यासाठी वापरलं जाणारं औषध जास्त प्रमाणात इंजेक्शनद्वारे दिलं आणि त्यामुळे तिचा मृत्यू झाला. या दाम्पत्याचं लग्न फक्त एका वर्षापूर्वी झालं होतं. पत्नी ही डॉक्टर होती, पण दोघांमध्ये काही दिवसांपासून भांडणं सुरू होती. एका रात्री डॉक्टरने तिला तू थोडी रिलॅक्स हो असं सांगत औषधाचं इंजेक्शन दिलं आणि काही वेळातच ती बेशुद्ध झाली. त्यानंतर तिचा मृत्यू झाला. डॉक्टरने पोलिसांना सांगितलं की त्याच्या पत्नीचा मृत्यू नैसर्गिक आहे, पण जेव्हा मृतदेहाचा फॉरेन्सिक अहवाल आला तेव्हा त्यात प्रोपोफोल नावाचं ॲनेस्थेशिया औषध आढळलं, जे जास्त प्रमाणात दिलं गेलं होतं. हे समजल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला आणि अखेर आरोपी डॉक्टर महेंद्र रेड्डीला अटक केली गेली. ही या घटनेमुळे सामान्य माणसांमध्ये डॉक्टर प्रती असलेला विश्वास डगमगला आणि भीतीचं वातावरण निर्माण झालं. ज्याच्या हातात जीव वाचवण्याचं ज्ञान असतं त्याच हातांनी जर जीव घेतला गेला तर मग विश्वास कुठे ठेवायचा?